नमस्कार. इरावतीने जो प्लॅन रचलेला असतो त्या प्लॅनमध्ये इरावती स्वतःच अडकलेली असते. शेवटी अक्षयने रमावरती हात टाकणाऱ्या त्या गुंडांपासून रमाला सोडवलेलं असतं. त्या गुंडांची चांगलीच धुलाई केलेली असते. त्या गुंडांना तूड तूड तुडवलेलं असतं आणि स्वतःच्या रमाला जवळ घेतलेलं असतं. तेव्हा रमा खूपच रडते आणि म्हणते, काय सांगू मी, ज्यावेळी मला गरज होती त्यावेळी तुम्ही हजर झालात. अक्षय, मी काय करणार होते, तुमच्या जीवासाठी मला माझ्या बाळापासून लांब यावं लागलं. माझा नाईलाज झाला. त्या माही आणि त्या इरावतीने हा सर्व प्लॅन रचला होता. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा, तुला मला हे सर्व सांगायची गरजच नाही, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तुझा अक्षय तुला ओळखू शकत नाही का? रमा, मी सुद्धा एक मास्टर प्लॅन रचला आणि त्या मास्टर प्लॅनमध्ये ती इरावती आणि ती माही चांगलीच अडकणार आहेत. तू काळजी करू नकोस रमा, मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा लगेच रमा बोलते, मी कोणत्याच गोष्टीची काळजीच करत नाही आणि मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही माझ्यासोबत आहात म्हटल्यावर माझ्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे, बाकी मला काही नको. खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही, त्या इरावती आणि त्या माहीला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय रमाला घेऊन आणि त्याच्या बाळाला घेऊन मुकादमांच्या घरात दणक्यात एंट्री करतो. जान्हवीने आणि सीमाने मिळून रमा आणि तिच्या बाळाचं दणक्यात स्वागत केलेलं असतं. रमा खूपच खुश असते. अक्षय रमाला म्हणत असतो, रमा, याआधी तू जे काही भोगलंस ते सगळं विसर, कारण यापुढे तुझ्या आयुष्यात फक्त आनंद आनंदच असणार आहे. खरं सांगायचं तर रमा, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. आता सगळं काही संपलं. खरं सांगायचं तर आता विषयच समाप्त झाला. त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर आता सगळं संपलंय हे मला सुद्धा कळून चुकलंय. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय खूपच चिडलेला असताना त्यावेळेला इरावती समोर येते. त्यावेळेला मात्र अक्षयचा पारा चढतो आणि अक्षय इरावतीच्या सनसनीत थोबाडीत हाणतो आणि इरावतीला बोलतो, तुला वाटत असेल की ही तुझी माही आहे, पण ही माही नाही तर ही माझी रमा अक्षय मुकादम आहे. मी माझ्या रमाला घेऊन या घरात आलोय इरावती, आणि तुझी माही बघायची आहे का? तेव्हा इरावती बोलते, अक्षय, तुझी एवढी हिंमत की तू माझ्यावरती हात उचललास. आणि ती अक्षयवरती हात उचलायला जाणार तेवढ्यात रमा तिचा हात धरते आणि म्हणते, लांब राहायचा माझ्या नवऱ्यापासून, माझ्या नवऱ्याच्या जवळ येण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा नाही, कारण तुझी लायकी नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची इरावती, तुला कसा धडा शिकवायचा ना मला चांगलंच माहिती आहे. माझ्या नवऱ्याच्या नादी लागू नकोस, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट करेन.
तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. तेव्हा इरावती बोलते, तुझी एवढी हिंमत की तू माझा हात धरलास, तुझी हिंमतच कशी झाली ग? लायकी तरी आहे का तुझी माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो आणि रमा मोठ्याने बोलते, इरावती, आजपर्यंत तुझ्या सगळ्या कारस्थानांकडे मी दुर्लक्ष केलं. खरं सांगायचं तर मी तुझ्या कारस्थानांकडे नजरेआड केली, पण नाही, तू मात्र एक नंबरची पोचलेली बाई आहेस. तुझ्यासारख्या माणसांना तर मी सोडणारच नाही. त्यावेळेला मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावतीला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच माहीला पोलीस घेऊन येतात. ते बघून मात्र इरावती खूपच घाबरते. त्यावेळेला माही अक्षयजवळ जाते आणि अक्षयचा हात हातात घेत म्हणते, अहो माझं तुमच्यावरती खरंच खूप प्रेम आहे, मला तुमच्यासोबत राहायचं आहे, प्लीज मला तुमच्यापासून दूर करू नका. त्यावेळेला मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो. इरावती म्हणते, माही कळत नाही का तुला? अगं त्याचं तुझ्यावरती प्रेम असतं तर त्याने तुला पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं? अगं जरा विचार कर, तू असा विचार का करतेस माही, नको असा विचार करूस. त्यावेळेला लगेच माही बोलते, पुरे झालं, मला तुझं काहीच ऐकायचं नाही इरावती, तू शांत बसशील का? इरावती तू जरा शांतच बस. तेव्हा मात्र इरावती बोलते, माही तू बावळटपट झालीस का? जरा विचार कर, अगं नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस, प्लीज प्लीज जरा शांत हो. त्यावेळेला मात्र इरावती खूपच चिडते आणि इरावती माहीला अक्षयपासून लांब करते आणि तिच्या सनसनीत थोबाडी देत बोलते, संपलंय सर्व, अक्षयने आपलाच डाव आपल्यावरती पलटवलाय, कळत नाही का तुला? तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी अक्षय बोलतो, माही तुझं माझ्यावरती प्रेम आहे असं म्हणतेस तू, ठीक आहे ग, प्रेमात त्यागसुद्धा असतो, तो त्याग तुला कळला नाही, कारण तू ज्याच्यावरती प्रेम करायचीस त्याचा संसार आहे, त्याची बायको आहे, त्याला एक मुलगी आहे, पण तुला मात्र त्याची जाणीव झाली नाही. माही तू असा विचार कसा काही केलास की मी तुझ्यासोबत संसार करेन? माही मी फक्त आणि फक्त माझ्या रमाचा आहे. अगं तुझ्यासारखीच एक मुलगी रेवा आमच्या आयुष्यात कितीतरी वेळा आली, पण तिलासुद्धा आम्ही पायदळी तुडवलं, तिलासुद्धा तिची लायकी दाखवली आणि कायमचं गजाआड पाठवलं. तशीच वृत्ती तुझी माई आहे. माई खरं सांगायचं तर मला खूपच हेवा वाटत होता की तू मला डिप्रेशनमधून बाहेर काढलंस, पण नाही, तू तर एक नंबरची खोटारडी निघालीस. माई तू माझ्या रमाला माझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करत होतीस. तेव्हा मात्र रमा बोलते, जाऊ देत ना अक्षय, नको त्या गोष्टीचा विचार करू नका. तेवढ्यात मात्र जान्हवी बोलते, माही अगं एवढा खोटेपणा केलास तू, माही अगं तू असं का वागलीस? त्यावेळेला सीमा बोलते, जाऊ दे जान्हवी, आपण ज्यांना जीव लावतो ती प्रत्येक माणसं अशीच असतील असं नाही ना. अगं कशाला विचार करतेस तू? खरं सांगायचं तर या माणसांचा विचारच केला नाही पाहिजे. ही माणसं काय लायकीची आहेत ना ती आपल्याला कळून चुकलंय.
आता तर मला एक गोष्ट कळून चुकलंय की माही कधीच सुधारणार नाही, कारण तिची लायकीच नाही आहे मुळात. त्यावेळेला माही खूपच चिडलेली असते. माही म्हणते, हो नाही आहे माझी लायकी, कारण प्रेमात सगळं काही माप असतं, प्रेम आंधळं असतं आणि प्रेम काही करू शकतं. मी माझ्या प्रेमासाठी एवढ्या चुकीच्या गोष्टी केल्या का तर माझं प्रेम मिळवण्यासाठी. तेव्हा लगेच सीमा बोलते, हेच तर तुझं चुकलं माही, तू तुझं प्रेम मिळवण्याचा हट्टास धरलास, पण तो अट्टाहास योग्य नव्हता. माई किती वेळा सांगितलंय तुला, अगं बाळा असं नको वागूस, पण नाही, तुला मात्र चुकीचं वागायचंच असतं, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं असतं. काय झालं, पायदळी तुडवली गेलीस ना, शेवटी तू तोंडावर पडलीस. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, तुम्ही सगळेजण माझा अपमान करताय असं नाही का वाटत? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हो तुला मान आहे का याचा विचार कर, मुळात तू मानाच्या लायकीचीच नाहीयेस माही, तुझी लायकीच नाही आमच्यासोबत राहायची. माही खरं तर माणूस म्हणण्याच्या लायकीची नाहीस तू, तू जर का माणूस म्हणण्याच्या लायकीची असतीस ना तर तू असं वागलीच नसतीस. तेव्हा मात्र माही मोठ्याने बोलते, पुरे झालं अक्षय, माझा जेवढा अपमान करायचा होता तेवढा केलात, पण आता जर का उगाचच काही बोललात तर बघा. त्यावेळेला लगेच रमा बोलते, माही तुझ्यावरती खूप विश्वास ठेवला होता, पण तू माझ्या बाळाला माझ्यापासून तोडायला निघालीस. खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय आणि रमाने आत्ता तरी या इरावती आणि या माहीला तर पोलिसांच्या ताब्यात दिलंच पाहिजे, पण या बावळट पार्वतीला सुद्धा पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.